अहिल्यानगरमधील केडगाव शिवाजीनगर परिसरातील रहिवासी कृष्णा काळे या तरुणानं रेल्वे पटरीवर आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात शरद जाधव शिवाजीनगर तसेच त्याच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीनं मानसिक त्रास दिल्याचा आरोप मृतकाच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कृष्णाचे नातेवाईक सुनील कुऱ्हाडे यांनी फिर्याद दिली आहे. कृष्णा काळे याने एक वर्षापूर्वी ट्रॅक्टर खरेदी केला होता. हा ट्रॅक्टर उपजीविकेसाठी वापरत असतानाच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये शरद जाधव याने शेतीकामासाठी तो भाड्यानं घेतला. पुढे कृष्णाच्या साखरपुड्यासाठी मदत म्हणून शरदनं तीस हजार रुपये त्याच्या आजी जनाबाई काळे यांना दिले होते. मात्र काही महिन्यांपासून कृष्णाने ट्रॅक्टरची मागणी केली असता शरद वेळ काढूपणा करत होता. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कृष्णा तसेच फिर्यादी सुनील आणि राहुल धोत्रे हे जामखेड तालुक्यातील जिकरी येथे ट्रॅक्टर आणण्यासाठी गेले असता ट्रॅक्टर तेथे मिळाला नाही. याबाबत शरदला फोन केला असता मी रविवारी तुझ्या दारात ट्रॅक्टर आणून देतो असं त्यानं सांगितलं. मात्र रविवारी देखील ट्रॅक्टर परत न केल्यानं कृष्णा आणि कुटुंबीय पुन्हा शरदच्या घरी गेले. तेव्हा पन्नास हजार रुपये दिल्याशिवाय ट्रॅक्टर परत मिळणार नाही असा दम त्यानं दिला. कृष्णाची आजी जनाबाई यांची दागिने गहाण ठेवून तीस हजार रुपये जमा करून शरदला देण्यासाठी चार फेब्रुवारी रोजी कॅनेटिक चौकातील दर्पण चायनीज हॉटेल येथे गेले. मात्र शरदनं हे पैसे नाकारले आणि पूर्ण पन्नास हजार रुपये घेऊन ये, नाहीतर तू जीव देऊन टाक असा इशारा दिला. त्यावेळी शरदच्या सोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीनं देखील कृष्णाला रेल्वे पटरीवर जाऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. तर या घटनेमुळे निराश झालेल्या कृष्णानं मध्यरात्री रेल्वे पटरीवर जाऊन आत्महत्या केली आहे असं फिर्यादीत नमूद केले. तर या प्रकरणाचा अधिक तपास कोतवाली पोलीस करतायत. Bureau report, news today twenty four.